नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती, सरळ सेवा, TET तसेच सर्व स्पर्धा परीक्षा करता येणारे गणित आणि बुद्धिमत्ताचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाचा टेस्ट सिरीजचा भाग क्रमांक 4. या अगोदर आपण <clears throat> 3 भाग टाकलेले आहेत, हा चौथा भाग आहे. यामध्ये घेतलेले जे काही क्वेश्चन्स आहेत ती क्वेश्चन्स पाहू. यामध्ये पहिला क्वेश्चन्स काय घेतला तो बघा, भिन्न संख्या कोणती, म्हणजे वेगळी संख्या तुम्हाला ओळखायची आहे. संख्या दिलेल्या आहेत 9, नंतर आहे 10, नंतर आहे 16, नंतर आहे 49 आणि नंतर आहे 64. हा 3चा वर्ग आहे समजून घ्या, हा 4चा वर्ग आहे, हा 7चा वर्ग आहे आणि हा 8चा वर्ग आहे. म्हणजे यांच्यामध्ये ही 9 जी काही संख्या आहे ती कोणतीही संख्या वर्ग संख्या नाही. ठीक आहे, म्हणून यातली भिन्न संख्या आहे 10. पर्याय क्रमांक 2 हे त्यातलं पर्याय उत्तर काय करते ना आपल्याला काढता येईल. इथे तुम्हाला वर्ग संख्या ज्या आहेत या वर्ग संख्या माहिती असणं गरजेचं होतं, त्यावरून हा प्रश्न आपल्याला सोडता आला असता. हे टेस्ट सिरीज जी काही आहे या टेस्ट सिरीजचे क्वेश्चन्स तुम्हाला लागत असतील तर भारती करिअर अकॅडमी जालना या नावानं टेलिग्राम ग्रुपवरती किंवा Bharati sir MH 21 असं जरी तुम्ही चेक केलं तर तुम्हाला ते चॅनल मिळून जाईल. आणि काही अडचणीच आल्यास आमचा जो काही क्रमांक आहे 9405828742 यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन्स घेऊ आपण. बघा पुढचा क्वेश्चन्स काय आहे, 3:30 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो असा हा क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, 3:30 वाजता म्हणजे ते. बरं, आता आपल्याला जेव्हा कोन काढायचा असतो तेव्हा एक नेहमी लक्षात घ्या, कोनाचं जे काही सूत्र आहे ते वापरण्याचा प्रयत्न करा. कोन काढण्याचं सूत्र बरोबर 30 गुणिले तास मायनस 11 छेदाचा 2 गुणाकारामध्ये मिनिटे, हेच सूत्र वापरा आणि या सूत्राने तो कोन फाइंड करा. दुसरे कुठलीही कंडिशन्स वापरू नका, सोप्या पद्धतीने हा कोन आपल्याला निघून जाईल. म्हणजेच 3 गुणिले 30 मायनस 11 छेदाचा 2 गुणाकारात मिनिटं 3:30 वाजले, याचा अर्थ 3 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. 3 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. हा टायमिंग आहे, तास 3 आहे. यांचा गुणाकार करून घेऊ. 90 इकडे जर भाग गेला तर 15, 15 गुणिले 11 100 किती 65, 165 काढून टाका, खाली किती राहिला 75. तर यांच्यामध्ये 75 अंशाचा कोन तयार होतो, जो पर्याय क्रमांक 2 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. पर्याय क्रमांक 2 75 उत्तर हे त्यातलं पर्यायी उत्तर बरोबर आहे, ते उत्तर बरोबर करून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न, व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, सबस्क्राईब करा, कारण खूप सारे क्वेश्चन जे आहेत ते आपण पोलीस भरतीच्या क्वेश्चन सेटमधून घेतलेले आहेत, जेणेकरून जशास तसे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये पाहायला मिळतील. हा एक पुढचा प्रश्न, प्रत्येक तासाला घड्याळात त्यावेळी जितके वाजले असतील तितके टोल पडतात, तर 24 तासात एकूण किती टोल पडतील? म्हणजे 1 वाजला तर 1 टोल, 2 वाजला तर 2 टोल, 3 वाजला तर 3 टोल, अशा पद्धतीने टोल पडणार आहे. पण आपलं घड्याळ हे 12 वाजेपर्यंत चालतं हे लक्षात घ्या. मग 12 वाजल्यापासून पुन्हा रिपीट होतं, नाही तर बरेच विद्यार्थी काय करतील, हे असं 24 गुणिले 25 भागिले 2 याला भाग दिला तर 12 आणि 300 करतील, हा पर्याय बरोबर करतील, तो चुकीचा आहे, असं करता येणार नाही. ठीक आहे, आपल्याला सोडत असताना आपलं घड्याळ फक्त 12 ताशीच असतं किंवा घड्याळ हे 12 ताशीच आहे, म्हणून 12 गुणिले 13 क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणतोय मी. क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज काय असते, शेवटची संख्या त्याच्या पुढची संख्या भागिले 2, गुणाकारात दुप्पट करायचं. त्याचं कारण असं आहे की 2 वेळा ही कंडिशन येणार आहे, दोनदा असं होणार आहे, म्हणून 2 ने 2 कटला, 12 गुणिले 13, 12 त्रिक 36, 6 हातचे किती आले 3, 12 आणि 3 किती 15, म्हणजेच 156 टोल पडतील. जो पर्याय क्रमांक तुम्हाला 2 मध्ये पाहायला मिळतो 156. उत्तर करून घ्या, पर्याय क्रमांक 2 156 हे त्यातलं पर्याय उत्तर बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन, सरासरी वेगावरून हा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. हा पण सोपा क्वेश्चन आहे, बघूया काय म्हणतात ते प्रश्नामध्ये. बघा, 180 किलोमीटर अंतर एका चालकाने ताशी 60 किलोमीटर वेगाने व ताशी 40 किलोमीटर वेगाने गाडी हाकलली तर गाडीचा सरासरी वेग किती? आता वेग काढायचं सूत्र आहे आपल्याकडे, वेग बरोबर अंतर भागाकारामध्ये वेळ. आपल्याला अंतर आणि वेळ काढावं लागेल. अंतर दिलेलं आहे त्यांनी, आपल्याला काढावं लागेल वेग. इथून ते इथपर्यंतचं अंतर जर घेतलं 180 किलोमीटर आणि जाताना 60 न जर गेलात तर तुम्हाला वेळ लागला, 0 ने 0 काटला, सायंत्रिक 18 3 तास. आणि येताना तेच अंतर जर पकडलं 180 किलोमीटर, स्पीड होता तुमचा 40 किलोमीटर प्रति तास, 0 ने 0 काटला, भाग दिला किती चालला बघा, 4 चौक 16, राहिले किती 2, पॉईंट देऊन 0, 4 पंचे 20. अशा पद्धतीनं आपल्याला ते काढता येईल. टोटल अंतर किती आहे आपलं 180 आणि 180, किती झालं ते 360. भागाकारात टोटल वेळ 7.5 तास. हा पॉइंट कट करायचा तर वरती आपल्याला काय करावं लागेल, एक 0 द्यावा लागेल, म्हणजेच तो होईल 3600 भागाकारामध्ये 75. ज्या ज्या संख्येने आपल्याला कट करता येईल त्या त्या संख्येने कट करण्याचा प्रयत्न करू आणि उत्तर काढण्याचा प्रयत्न करू. आधी 5 न भाग देऊन टाकू. 5 7 35, 1 उरला, 5 2 10, 0 जशाला तसे, आणि खाली इथं 15, 15 न भाग जाईल, नाही तर मग 5 न भाग जाता येईल आपल्याला. जसा भाग देता येईल तसा भाग देण्याचा प्रयत्न करू. 3 न भाग देऊ, 3 2 6 1, 3 चोक 12, 0, खाली 3 5 15, 5 चोक 20, राहिले 4, 5 8 40, 48 किलोमीटर प्रति तास. हा पर्यायी जो काही आहे, पर्याय क्रमांक 1 हा त्यातला पर्याय उत्तर बरोबर आपल्याला काढता येतं. जाताना 3 तास लागले, येताना 4.5 तास लागले, दोघांची बेरीज किती तर किती आली ती 7.5 तास. खालचा पॉईंट कट केला तर वरती 0 दिला आणि नंतर एक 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 घटक कट करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत किंवा त्याला कट केले, त्यावेळेस उत्तर किती आलं तुमचं 48. तर त्यांचा ॲव्हरेज स्पीड जो आहे तो होता 48 किलोमीटर प्रति तास. पुढचा क्वेश्चन, 25 मुले बसली, नावाड्यासह सर्वांचे वजन 26 किलोग्रॅम झाले तर नावाड्याचे वजन किती? ठीक आहे, बघा याच्यामध्ये आपल्याला जो काही क्वेश्चन्स आहे या क्वेश्चन्समध्ये शेवटचं काय सांगितलंय, 22 किलोग्रॅम वजनाची 25 मुले बसली आहे, नावाड्यासहित सर्वांचं सरासरी वजन 24 किलोग्रॅम झालं. इथे लिहून घेतो मी, 24 किलोग्रॅम झाले तर नावाड्याचे वजन किती? आता इथे काय सूत्र आहे, सूत्राचा वापर करा. सूत्राचा वापर काय होईल, जुना सरासरी वाढ झाली असेल तर प्लस एकूण व्यक्ती गुणिले सरासरीतील वाढ याचा वापर करू आपण. जुना सरासरी किती आहे 22, एकूण व्यक्ती हे 25 आणि नवीन एक जण आलेला किती झाला 26, गुणिले सरासरी किती होता 22, आता किती झाला 24, म्हणजेच गुणिले झाला 22 जशाला तसा 26 दोन्ही 52, 2 आणि 2 4, 5 आणि 2 7. याचा अर्थ नावाड्याचं वजन जे काही आहे ते होतं 74 kg. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं पर्याय उत्तर काय आहे, बरोबर उत्तर काढता येतं. आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे, सूत्राचा वापर करून तुम्ही त्याला सोडवण्याचा प्रयत्न करा. जुना सरासरी जो असतो तो लिहा, वाढ झाली असेल तर प्लस, घट झाली असेल तर मायनस वापरा. नवीन एकूण व्यक्ती किती आहेत ते घ्या आणि सरासरीमध्ये झालेली वाढ जी आहे ती तिथे मांडा. याच्यामध्ये फक्त इथं 24 करा, 24 किलोग्रॅम झाले तर नावाड्याचे वजन किती असं तुम्हाला तिथे लिहायचंय, बाकी काहीच नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न सिंपल, 131 गुणिले 131 गुणिले 9999 बरोबर काय असं दिलेलं आहे, म्हणजे 9999. आपण 10,000 करू, 10,000 करू म्हणजेच काय करू बघा, 131 गुणिले 10,000 असं करून त्याला सोडून देऊ. याचा अर्थ 131 9999 वेळा गुणाकार आहे, पण आपण 10,000 वेळा करू आणि 10,000 वेळा करून त्यातून एकदा काय करू आपण 131 वजा करू, म्हणजेच 131 0 0 0 0 मधून 131 वजा करू, याने काय होईल की तो 9999 वेळा ॲटोमॅटिक गुणाकारात येऊन जाईल. ठीक आहे, इथून हातचा घेऊन जाऊ, इथं 10तून 1 गेला तर 9, इथं राहिले 9, 9तून 3 गेला तर 6, 69 वाले आहेत का बघा, ठीक आहे, आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, इकडून इकडे हातचा गेला इथं राहिले 9, 9तून 1 गेला तर 8, इकडून हातचा गेला इथं राहिले 9, 9ला 9, इथून हातचा घ्यावा लागेल आपल्याला इकडे 1, इथं राहिले 2, 1ला 1, इकडं 2 आणि इकडं 1. अशा पद्धतीनं आपल्याला त्याचं उत्तर काढता येतं. इथं 3 राहते. ओके, इथून हातचा गेला म्हणजे इथं किती राहिले तर 0. म्हणजेच आपल्याला या पद्धतीनं त्याचं पर्याय क्रमांक 1 जो आहे ते उत्तर फाइंड करता येतं. या पद्धतीनं आपण त्याला सॉल्व्ह करू. आपण इथून हातचा इकडे गेलाय म्हणजे इथं राहिले 0, 0ला 0 लिहा, इथं 3ला काय लिहायचं आहे 3 आणि 1ला 1 लिहायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला त्याला सोडता येतं. म्हणजे 131 जी काही संख्या आहे ती फक्त याच्यातून काय करायची, एकदा वजा करायची, कारण 9999 वेळा सांगितलंय, आपण 10,000 वेळा लिहून घेऊ आणि त्यातून एकदा तिला काय करू, मायनस करू. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्यातलं पर्याय उत्तर आपल्याला काढता येतं. रमेशने एका परीक्षेत 800 पैकी 640 गुण व महेशने 700 पैकी 552 गुण मिळवले, तर दोघांच्या शेकडेवारीत किती फरक पडला? आता दोघांची शेकडेवारी काढून घेऊ आपण. ठीक आहे, रमेशला किती पडले बघा, 800 पैकी 640 गुणिले 100. ठीक आहे, बरं, महेशला किती पडले तर महेशला 700 पैकी 525 गुणाकारामध्ये 100. 2 0 2 0 कॅन्सल होतील, 8 न भाग देऊ, 8 8 64 म्हणजेच 80% पडले. 2 0 2 0 कॅन्सल, 7 7 49, 49 कटले, राहिले किती 3, 7 5 35 म्हणजे 75. किती टक्क्याचा फरक पडला? 80 वजा 75 बरोबर 5 टक्क्याचा त्यांच्यामध्ये फरक पडतो, जो पर्याय क्रमांक 2 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे, 5%. या पद्धतीनं आपल्याला हे क्वेश्चन सोडायचा होता. सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत, पेपरमध्ये तुम्हाला असे क्वेश्चन्स विचारले जातात किंवा विचारले जाण्याच्या शक्यता पण खूप आहेत. पोलीस भरतीमध्ये सरळ सेवेमध्ये तुम्हाला हे क्वेश्चन्स विचारलेले आहेत. व्हिडिओ आवडलास तर लाईक करत चला, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन क्वेश्चन्स जे काही आहेत हे आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आपली ही व्हिडिओ सिरीजमधला चौथं लेक्चर्स आहे. असेच दररोज आपण या पद्धतीनं पोलीस भरती किंवा सरळ सेवेच्या दृष्टीनं टेटवाल्यांचे जे काही पेपर्स आहेत या लोकांसाठी सुद्धा असे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये आलेले आहेत. जुने जे काही पेपर्स आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि त्यातून क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. पुढं काढायचे आपल्याला अंतर. विमानाचा वेग दिलेला आहे किती रे? 800 3.25 तासात, म्हणून 800 गुणिले 3.25, कारण अंतर म्हणजेच वेग आणि वेळेचा गुणाकार आहे. इथं दाखवू आपण, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ यांचा गुणाकार, याला आपण काय म्हणतो? अंतर. 2 0 कॅन्सल होतील तर हा पॉईंट उडून जाईल. 8 गुणिले 325 गुणाकार करून घेऊ. 8 45 ला 0 आजचे किती आले? 4. 8 2 16 आणि 4 20 ला 0 आजचे किती आले? 2. 8 3 24 आणि 2 किती? 26. म्हणजेच 2600 किलोमीटर हे जे काय त्यांच्यामधलं अंतर आहे, जे पर्याय क्रमांक 1 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2600 किलोमीटर. अतिशय सोप्या पद्धतीने जे काही प्रश्न आहेत हे आपण घेत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना हे प्रश्न समजतील या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. पुढचा जो काही प्रश्न आहे हा पुढचा प्रश्न बघून घेऊ. हा तुम्हाला प्रश्न आलेला आहे बुद्धिमत्तावरून. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की क्वेश्चन सोडत असताना तुम्हाला लॉजिक वापरायचं आहे. हे 3 आणि हे 4 आहेत, त्याच्यासाठी त्यांनी ही संख्या लिहिलेली आहे. हा 6 आणि हा 2 यासाठी ही संख्या लिहिली, तर 5 आणि 1 साठी काय संख्या लिहिली. मग याला जर व्यवस्थित चेक केलं तर हा 4चा घन आहे आणि हा 3चा घन आहे. समजून घ्या काय केलेले आहेत त्यांनी, घन वापरलेले आहेत. हा 2चा घन आहे आणि हा 6चा घन आहे, म्हणून अगोदर 1चा घन इथं एकच येईल आणि 5चा घन 125 आहे. म्हणजेच 11 25 जे काही दिसतं हे त्यातलं पर्याय उत्तर बरोबर आहे, जे पर्याय क्रमांक 4 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. दोन्ही संख्येचे क्रमवार घन त्यांनी समोर मांडलेले आहेत. हा लॉजिकचा क्वेश्चन आहे. पोलीस भरतीमध्ये अशा पद्धतीनं क्वेश्चन्स जे काही आहेत हे भरपूर वेळा पोलीसला विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न, यामधला आजचा शेवटचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न घेतला आपण तो म्हणजे शर्यतीवरून. आता 1 किलोमीटरची शर्यत आहे, आयुषने दयावर 50 मीटरनी किंवा 10 सेकंदांनी मात केली. म्हणजे ही शर्यत आहे, इथे समजा आयुष आहे आणि इथं दया आहे, दोघांनी शर्यत पूर्ण केली, पण आयुषने दयाला 50 मीटर किंवा 10 सेकंद. कन्सेप्ट समजून घ्या, अतिशय सोपा आहे. समजा दया इथपर्यंतच असेल तेव्हा आयुषची शर्यत संपली, म्हणजे इथलं जे काही अंतर आहे हे 50 मीटर आहे आणि हे 50 मीटर जायला त्याला किती वेळ लागत होता? 10 सेकंद वेळ लागत होता. म्हणून वेग जो काही आहे दयाचा, तो दयाचा वेग होता 50 छेदामध्ये 10 मीटर प्रति सेकंद. म्हणजे जो दया आहे हा दया 10 सेकंदात 50 मीटर जात होता, म्हणजे एका सेकंदात तो किती जात होता? 5 मीटर. म्हणजे दयाचा प्रतिवेग जर काढला तुम्ही तर तो आहे 1 मीटर प्रति सेकंद. मग आपण इथं घेऊ दयाला शर्यत पूर्ण करण्यास लागणारा वेळ, म्हणजे दया जर पूर्ण शर्यत पळाला असता तर त्याला किती वेळ लागला असता ते बघू आपण. 2 किलोमीटर म्हणजेच 2000 मीटर आणि 5 न पळायला लागलाय तो, अलग लक्षामध्ये, सॉरी 1 किलोमीटर आहे, 1 किलोमीटर 1000 मीटर, म्हणजे याच्यासाठी त्याला लागले असते 5 2 10, 200 सेकंदाचा कालावधी लागला असता दयाला. मग दयाला 200 सेकंद लागले तर आयुषने त्याला 10 सेकंदाने मात दिलेली आहे. म्हणजे आयुषने किती वेळेत कंप्लीट केला? आयुषने ती शर्यत 200 मायनस 10, 10 सेकंद अगोदर गेलेला आहे, म्हणजेच 190 सेकंदामध्ये काय केलेली ती पूर्ण केलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे जे दिसतं हे त्यातलं पर्याय उत्तर काय आहे, बरोबर आहे. अशा पद्धतीनं हे पोलीस भरतीला सरळ सेवेला क्वेश्चन्स विचारलेले जातात किंवा विचारले जाऊ शकतात. काही अडचणी आल्यास तर तुम्ही आम्हाला या क्रमांकावरती संपर्क करा. या क्रमांकावरून तुम्हाला सर्व जे काही माहिती आहे ती दिली जाईल. भारती करिअर अकॅडमी जालना, आपली जालन्यामध्ये अकॅडमी आहे. स्पेशली गणित आणि बुद्धिमत्ता, पोलीस भरती ते MPSC, सरळ सेवा, बँकिंग या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आपण गणित आणि बुद्धिमत्ता जे काय मॅथ आणि रिझनिंग याच्या संदर्भामध्ये <clears throat> batches घेत असतो. ज्यांना कोणाला बॅच करायची असेल ते येऊ शकतात. तसेच आपल्याकडे टेस्ट सिरीजसुद्धा आहेत. टेस्ट सिरीजमध्ये स्पेशली गणित आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता आणि गणित या भागावरून क्वेश्चन्स आहेत. जवळपास 2000पेक्षा अधिक हे पेड क्वेश्चन्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या PDF पाठवल्या जातील आणि त्यामध्ये काही अडचणी आल्यास तुम्हाला प्रत्यक्ष बोर्डवरती तो क्वेश्चन सॉल्व्ह करून पाठवला जाईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.